शुभ संध्याकाळ, राम राम. शुभ संध्याकाळ, राम राम. चला, आले का सगळे? आले का सगळे? चला, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, मी तासिका चालू करतो. चला, तोपर्यंत आपल्या मित्र मित्रांना फोन करून जॉईन करायला तुमची इच्छा असेल तर फोन करा. आपले मित्र आपल्यासोबत असावा असं तुमची इच्छा असेल तर तुम्ही मित्रांना फोन करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोवस्ती, केंद्र वाहली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिकी school live plus recorded batch घेऊन आलो. पहा, बॅचचे वैशिष्ट्य दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. यूट्यूब चॅनलवरती सर्व लाईव्ह लेक्चर असतात. त्याचबरोबर सराव संच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. रेकॉर्डेड स्वरूपातील अनलिमिटेड व्ह्यू तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्टचा निकालही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती लिंक पाहायला मिळेल. पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. पहा या ठिकाणी पहा या ठिकाणी पाच हजार ते पंचवीस हजार फीस घेऊन अशा प्रकारचे क्लासेस चालवले जातात. परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत विद्यार्थी मित्रांनो. चला, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्ता या विषयाच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपण आहोत. पहा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. प्रत्येक घटकावरती तुम्हाला तीस पेक्षा जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे तुमचं तीन हजारापेक्षा जास्त प्रश्नांचा सराव या ठिकाणी तुमचा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या वतीने आम्ही देत आहोत.
या ठिकाणी तीनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. तीनशे प्लस ऑनलाईन लाईव्ह तासिका व रेकॉर्डेड तासिका तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार आहेत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. चला, या ठिकाणी आपला आजचा घटक आहे समसंबंध चाचणी क्रमांक पंधरा मधील दहा प्रश्नाचा सराव या ठिकाणी आज आपण करणार आहोत. या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याच्या लिंक खाली यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. चला, आजचा घटक आपल्याला कोणत्या परीक्षेत उपयुक्त आहे तर पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल, N M M S, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त आहे बा विद्यार्थी मित्रांनो. चला, आजच्या घटकातील पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, सर्वांना राम राम, शुभ संध्याकाळ. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला, क्षितिजा खाडे, तनुष्का कटके, राम जाधव, खुशी गायकर, अगदी बरोबर उत्तर. चला, अभिनंदन तुमचं, खूप छान. आराध्या कुंभार, बी उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी दोन रेषा आहेत, या ठिकाणी तीन रेषा झाल्यात, या ठिकाणी दोन रेषा आहेत विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला तीन रेषा होणं अपेक्षित आणि त्याही उभ्या, त्याही कशा पहा, या ठिकाणी उभ्या रेषा आपल्याला अपेक्षित आहेत. या ठिकाणी दोनच रेषा आहेत त्यामुळे हे उत्तर चुकीचं. या ठिकाणी दोनच रेषा आणि त्रिकोण चुकीचं. या ठिकाणी तीन रेषा आहेत परंतु तिरक्या, त्यामुळे डी उत्तर आहे चुकीचं. दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी, दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न तुमच्यासाठी आणि बी उत्तर अगदी बरोबर. पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर पहा. आराध्या कुंभार, सार्थक खटके, हर्षल निकम, अक्षदा सानप, आसावरी सानप, ओंकार करडुळे, साक्षी करडुळे, ओंकार करडुळे, साक्षी करडुळे, बी उत्तर अगदी बरोबर पहा. चला, अभिनंदन तुमच्या सर्वांचं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर. प्रशांत सानप बी उत्तर. चला, प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा, या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं, या ठिकाणी आपण जर बारकाईने पाहिलं, चार बाजू आणि चार कोन, चार बाजू आणि किती कोन येतं, चार कोन आहेत पहा, चार बाजू आणि चार कोन. त्यामुळं या ठिकाणी एक दोन तीन चार रेषा आल्यात. या ठिकाणी सहा बाजू आणि सहा कोन आहेत पहा. या ठिकाणी सहा बाजू आणि सहा कोन.
त्यामुळं आपल्याला आकृती जी पाहायची आहे तर आकृती जी पाहायची विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रेषा आलेल्या असतील सहा, रेषा आलेल्या असतील सहा. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. चला सी उत्तर पहा कोणाकोणाचं, क्षितिजा खाडेचं डी उत्तर चुकीचं. चला सार्थक कटके उत्तर बरोबर, तनुष्का कटकेचं डी उत्तर चुकीचं, आराध्या कुंभार, अनुज दिगेकर, ओंकार कडले, साक्षी कडले, हर्षल निकम, राम जाधव, सार्थक कटके, तनुष्का कटके, क्षितिजा खाडे, आसावरी सानप, श्रेयस जाडकर, यशस्वी भवर, खुशी गायकर, सोहम मनवे. सी उत्तर अगदी बरोबर पहा. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला या ठिकाणी कृष्णा चांभार सी उत्तर, रोहन सप्रे सी उत्तर. चला अभिनंदन सर्वांचं. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी ही आकृती आपल्याला या ठिकाणी ही आकृती आपल्याला किती अंशामध्ये फिरवताना दिसते तर नव्वद अंशामध्ये फिरताना दिसते. पहा आडवी रेष उभी होती म्हणजे नव्वद अंश होत आहे. या ठिकाणी आपल्याला ही आकृती नव्वद अंशामध्ये फिरवावी लागेल, नव्वद अंशामध्ये फिरवावी लागेल आणि मग आपलं उत्तर बरोबर येईल. या ठिकाणी नव्वद अंशामध्ये फिरवावी लागेल. चला बी उत्तर चुकीचं आणि या ठिकाणी सी उत्तर चुकीचं. दोन हजार एकोणीसच्या परीक्षेत आलेला प्रश्न, बी आणि सी उत्तर अगदी चुकीचं. या ठिकाणी दोन उत्तर बाकी राहिले. चला सांगा पाहू कोणते उत्तर बरोबर येईल. या ठिकाणी नव्वद अंशामध्ये अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे, क्लॉकवाईज नाही, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. बऱ्याच जणांनी हे उत्तर दिलंय. हे उत्तर कसं काय होईल बरं? अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध फिरवायचं आहे तरी तुमचं हे उत्तर येत आहे. सार्थक कशाला प्रश्न तास करतो मग? तू जर विचार न करता उत्तर टाकीत असशील तर काय उपयोग आहे या गोष्टीला? कृष्णा चांभार, राम जाधव, आसावरी सानप, अनुज काय उत्तर दिलंय तुम्ही? ए. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं. पहा या ठिकाणी अँटी क्लॉकवाईज जर ही आकृती अँटी क्लॉकवाईज जर फिरले तर या ठिकाणी याप्रमाणे अशी आकृती दिसेल. पहा येते का लक्षात? या ठिकाणी या ठिकाणी फक्त अँटी क्लॉकवाईज जर फिरले तर या ठिकाणी अशी आकृती दिसते. लक्षात आलंय का सगळ्यांच्या? चला या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर. पहा तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. कुणी कुणी डी उत्तर दिलं बरं तिसऱ्या प्रश्नाचं बघू आपण. चला सार्थक कटके, तनुष्का कटके, ओंकार करुळे, कृष्णा खाडे, हर्षल निकम, साक्षी खाडे, आराध्या कुंभार, साक्षीला सानप, डी उत्तर अगदी बरोबर. यशस्वी भवरने पण ए उत्तर दिलं होतं. यशस्वी क्लॉकवाईज नाही अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे. पहा त्यांनी पहिली आकृती कशी फिरवली त्याप्रमाणेच आपल्याला आकृती फिरवावी लागेल आणि त्याचं उत्तर येऊन जाईल डी. डी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा अनुज दिघेकर डी उत्तर. चला या ठिकाणी प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी आतील आकृती, आतील आकृती बाहेर आणि बाहेरील आकृती आतमध्ये याप्रमाणे झालेला आहे. बाहेरील आकृती आत आणि आतील आकृती बाहेर. चला योग्य उत्तर द्या प्रश्न चौथा. चला काहींचं ए येतंय, काहींचं डी येतंय. पहा डी तर कधीच येणार नाही, कारण या ठिकाणी आतमध्ये गोल आहे आणि या ठिकाणी आतमध्ये गोल आहे, त्याच्यामुळे डी तर कधीच येणार नाही. त्याचबरोबर हा चौकोनही कधीच येणार नाही, कारण आपली त्रिकोण आकृती आहे. उत्तर ए किंवा बी मध्येच पाहिजे होतं, उत्तर ए किंवा बी मध्येच पाहिजे होतं. आणि त्यातही हा त्रिकोण हा त्रिकोण जो दिसतोय आपल्याला तो त्रिकोण आतमध्ये जशाच तसा पाहिजे. हा चौकोन जसा जशाच तसा आतमध्ये गेला तर हा त्रिकोणही आपल्याला जशाच तसा आतमध्ये लागेल, याप्रमाणे लागेल आणि हे गोल कडीला खिटतील. पहा याप्रमाणे केलं तर ए उत्तरही चुकतंय, या ठिकाणी ए उत्तरही चुकतंय, बी उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिलंय त्यांचं त्यांचं अभिनंदन. सृष्टी गंडाळ, आराध्या, अक्षदा, हर्षल, क्षितिजा, महेश, अनुज, सार्थक, यशस्वी भवर बी उत्तर अगदी बरोबर. पहा मयुरी मोरे बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. दोन हजार बावीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे, काळजीपूर्वक पहा. अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात. हर्षलचं बरोबर आहे पहा, क्षितिजा बरोबर, यशस्वी बरोबर, प्रशांत बरोबर, सृष्टी गंडाळ चुकलंय. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला आकृतीचा या ठिकाणच्या जर आकृतीचे हात पाहिले तर वरच्या दिशेला होते, ते कोणत्या दिशेला झाले त्या ठिकाणी खाली झाले. हात वरती होते या ठिकाणी खाली झाले. त्याचबरोबर पाय खाली होते, पाय कसे होते खाली होते. या ठिकाणचे पाय काय झाले, या ठिकाणचे पाय वरती झाले, या ठिकाणचे पाय काय झाले वरती. या ठिकाणचे आपला हात जर खाली घ्यायचे असतील, खाली घ्यायचे असतील तर या ठिकाणी बी उत्तर चुकलं आणि सी उत्तर चुकलं, आपल्याकडे दोनच उत्तर बाकी राहिले. त्याचप्रमाणे हे पाय खाली होते विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला वरती पाय घ्यावा लागतील, वरती पाय घ्यावा लागतील. तर वरती पाय घेतला तर कसं उत्तर येत आहे पाय या ठिकाणी.
पाचव्या प्रश्नाचं या ठिकाणी ए उत्तराचा पाय चुकलेला आहे. या ठिकाणी उत्तर बरोबर आहे डी. या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. पहा, चला डी उत्तर सार्थक, कोहम, सृष्टी, श्रेयस, राम, तनुष्का, अक्षदा, गणेश जाधव सर्वांचं डी उत्तर अगदी बरोबर. चला वेळ न दवडता प्रश्न पाचवा तुमच्यासाठी. मयुरी मोरे डी उत्तर, आशावरी सानप डी उत्तर. खुशी गायकर म्हणजे कमेंट दिसत नाही का? सगळ्यांच्या कमेंट दिसतात मला. मी काही कमेंट जाणून बुजून वाचत नाही बा, तास डिस्टर्ब नाही झाला पाहिजे. तुमचं वेगळंच चालतं, तासात वेगळंच चाललेलं असतं. Ganesh Kadam D, Mayuri D, Asavari D, Kshitija Khade B, Omkar Karole B, Ram Jadhav D, Srushti Gandal B, Sarthak Khatke B, Tanushka Khatke B उत्तर. चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिलेल्या आकृतीची काय करायची होती, या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा करायची होती. या ठिकाणी जर या आकृतीची आपण पाण्यातील प्रतिमा केली तर या ठिकाणी जे, जे दिसत आहे त्याच्यावरून आपल्याला जाणवतंय की ए आकृती नक्कीच नाही, कारण त्यातील त्रिकोणाच्या बाजू खूप बारक्या दिलेल्या होत्या. या ठिकाणी ए उत्तर नक्कीच नाही, सहाव्याचं ए उत्तर नाही. बी उत्तर अगदी बरोबर दिसतंय व तरी पण सी उत्तराकडे जाऊ. तर सी उत्तरामध्ये काय सांगितलं पहा, या ठिकाणी सी उत्तरामध्ये गोल रंग या बाजूला आलेला आहे, गोल काळा रंग, त्यामुळे उत्तर चुकलं आणि डी मध्ये पण चुकलं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर, सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. चला खुशी, सगळ्यांचं नाव घेतो खुशी, मी जेवढे देते तेवढ्याच तास नाव घेतो. यशस्वी भोर, कृष्णा खाडे, कृष्णा सांबार, समृद्ध ताडोरले, अनुज, मयुरी मोरे, अक्षरा सानप, आसावरी सानप, आराध्या कुंभार, बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी दिलेल्या रेषाचा कोन बदललेला आहे, दिलेल्या रेषेचा कोन बदलला आहे. त्याचबरोबर कडीचे दोन चिन्ह जे आहेत, कडीचे दोन चिन्ह या ठिकाणी याप्रमाणे लावायचे आहेत.
आणि त्या चिन्हाची अदलाबदली केलेली असेल तर आपल्यालाही या चिन्हाची अदलाबदली करावं लागेल. आतील सॉरी माझंच चुकलं, या ठिकाणी ते दोन्ही चिन्ह काय करावं लागतील आपल्याला आतल्या बाजूला वळून घ्यावं लागतील, आतल्या बाजूला वळून घ्यावं लागतील. या ठिकाणी सी उत्तर चुकलं आणि डी उत्तरही चुकलं. दोन हजार तेवीसच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती आहे. पहा या ठिकाणी जर आपण बारकाईने पाहिलं, गोल गोल गुणिले अर्धगोल अर्धगोल, तर याप्रमाणे जर आकृती असेल आपल्याला तर याचं योग्य उत्तर काय येईल पहा. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल पर्याय बी. या ठिकाणी ए उत्तरामध्ये ए उत्तरामध्ये चिन्ह आलेलं नाही, त्यामुळे ए उत्तरही चुकलं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. चला बी उत्तर सगळ्यांचं आलंय, खूप छान, अभिनंदन. कृष्णा खाडे, सार्थक कटके, क्षितिजा खाडे, यशस्वी भोर, तनुष्का कटके, निलेश राम जाधव, आराध्य कुंभार, आसावरी सानप, सुमित डो डोरले, हर्षल कदम, कृष्णा चांबार, कृष्णा जायकर, ओंकार, मयुरी मोरे, प्रशांत सानप, सृष्टी गंडाळ, बी उत्तर. चला प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न आठवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, अगदी सोपा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी दोन प्रकारे उत्तर निघू शकतं. या ठिकाणी दोन प्रकारे उत्तर निघू शकतं. एक म्हणजे या ठिकाणी आपण करू शकतो या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा, एक म्हणजे करू शकतो आपण पाण्यातील प्रतिमा, आणि दुसरं करू शकतो एकशे ऐंशी अंशाने कोन डायव्हर्ट झाला आहे, एकशे ऐंशी अंशाने कोन डायव्हर्ट झाला आहे. या ठिकाणी या आकृतीला जर एकशे ऐंशी प्रमाणे आपण डायव्हर्ट केलं तर याप्रमाणे आपल्याला आकृती पाहायला मिळेल, याप्रमाणे आकृती पाहायला मिळेल. आणि दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठराच्या परीक्षेत आलेला हा प्रश्न. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, या ठिकाणी सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर चुकीचं. या ठिकाणची अर्धा गोल त्याला चुकीच्या पद्धतीने चिटकलेला आहे, त्यामुळं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. आठव्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप असं अभिनंदन. चला कोणी कोणी दिलंय पहा आठव्या प्रश्नाचं उत्तर. कृष्णा खाडे, यशस्वी भोवर, राम जाधव, सार्थक कटके, ओंकार कडोळे, श्रेयस जाळकर, क्षितिजा खाडे, सृष्टी गंडाळ, तनुष्का कटके, साक्षी खाडेने सातव्या प्रश्नाचं उत्तर दिलंय पहा. आपला आठवा प्रश्न चाललाय. तनुष्का कटके, खुशी गायकर, सृष्टी गंडाळ, पाण्यातील प्रतिमा होते, अगदी बरोबर. हर्षल निकम, अक्षता सानप, गणेश कदम, मयुरी सर उलटी आकृती आहे, बर उलटी तर उलटी. मास्तर प्रश्न सहावा नाही चालला, प्रश्न सातवा चाललाय, बर अरे प्रश्न आठवा चाललाय, आठवा प्रश्न चाललाय. रोहन सप्रे, आराध्य कुंभार, कृष्णा सांबर, अनुज दिवेकर, सर्वंती माझा सातवा नाही आठवा चाललाय. तर ऐश्वर्या तू कुठे जगती, कोणत्या काळात जगती? चला या ठिकाणी प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न नववा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. एक नंबरच्या आकृतीचा दोन नंबरची जो प्रकार केलेला आहे तोच आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी एक नंबर बाहेर होता, या ठिकाणी एक नंबर आतमध्ये गेला. तर या ठिकाणी आपण चौकोनाला जर सगळ्यात आतमध्ये घेतलं, चौ चौकोन कापणी चौकोन जर सगळ्यात आतमध्ये घेतला तर या ठिकाणी ए उत्तर आणि सी उत्तर लागली चुकतंय, सी उत्तर आणि ए उत्तर लागली चुकतंय. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला उभ्या आडव्या उभ्या आडव्या रेषाबद्दलही थोडासा विचार करावा लागेल. या ठिकाणी जर आपण आकृती घेतली, आकृती घेतली आणि त्याच्या जर त्रिकोण काढला आणि त्या जर रेषा दाखवल्या तर आकृतीमध्ये जमणार आहे. या ठिकाणी आकृतीमध्ये जमणार आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला योग्य उत्तर काय येईल पहा, योग्य उत्तर पहा. तुमचं खूप खूप अभिनंदन, सर्वांचं उत्तर अगदी बरोबर पहा, कोणाचंही उत्तर चुकलेलं आहे. मला कारण सांगू शकता का तुम्ही, कारण सांगू शकता का? या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर पहा, या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर. नवव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर पहा. चला कोणी कोणी डी उत्तर दिलंय पहा. क्षितिजा गाडे, तनुष्का कटके, सार्थक कटके, सृष्टी गंडाळ, समृद्ध डोरले, राम जाधव, हर्षल कदम, गणेश कदम, ओंकार कडोळे, कृष्णा चांभार, त्याचबरोबर सृष्टी गंडाळ. आपल्या आपल्या एक एक आकृती बघितली तर पण एक आकृती, ती आकृती म्हणजे रचना वरील बी उत्तर येईल आकृती बरोबर. रोहन सप्रे डी उत्तर. मयुरी आठव्या प्रश्नाचं डी उत्तर. मयुरी आठवा प्रश्न नाही आपला, नववा प्रश्न चाललाय. कृष्णा खाडे डी उत्तर. सर बी मध्ये चौकोनाची घडी घातली आहे, अगदी बरोबर सर. आराध्या कुंभार डी उत्तर. चला प्रश्न दहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी या वस्तूचा या अवयवाशी काम आहे, तर या वस्तूचं या अवयवाशी काम आहे. सांगा भाऊ कोणत्या अवयवाचं कोणत्या अवयवासोबत काम आहे? स्पीकर कान. या ठिकाणी या ठिकाणी काय पहा, टीव्ही, टीव्हीचा उपयोग आपण कशासाठी करतो? या ठिकाणी टीव्ही कशाने माईकवरती फक्त आपण ऐकण्याचं काम करतो, तर टी व्हीने काय करतो पहा या ठिकाणी पाहण्याचं काम करतो. मानवी अवयव आपल्याला घ्यावा लागणार आहे, मानवी अवयव आपल्याला घ्यावा लागणार आहे. पहा या ठिकाणी बऱ्याच जणांचं हे उत्तर आलंय, टी व्हीला रिमोट, टी व्हीचा रिमोट नाही, केबल नाही किंवा टेबल नाही. या ठिकाणी योग्य उत्तर आहे सी. टी व्ही कशाने पाहतो आपण, तर डोळ्याने पाहतो. सी उत्तर अगदी बरोबर पहा, सी उत्तर अगदी बरोबर. चला दहाव्या प्रश्नाचं सी उत्तर कोणी कोणी दिलंय पहा या ठिकाणी. चला सार्थक कटके, आराध्या कुंभार, यशस्वी भोवर, हर्षल निकम, सुमित डोरले, सुजिता क्षितिजा खाडे, कृष्णा चांबारचं उत्तर चुकलंय, तनुष्का कटके, निलेश अनुज दिगेकर, अक्षरा सानप, श्रेयस जाडकर, सृष्टी गांधाळ, गणेश कदम, मयुरी मोरे, हर्षल निकम. चला उद्या सकाळी दहा वाजता शाळा भरेल आपली उद्या सकाळी. चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. या ठिकाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. चला भेटू पुढच्या तासिकेमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला उद्या सकाळी दहा वाजता शाळेत या. उद्या सकाळी दहा वाजता शाळेत या. उद्या सकाळी दहा वाजता शाळा असणार आहे आणि सकाळी सहा वाजता आणि सात वाजता दोन तासिका लाईव्ह होणार आहे. सकाळी सहा वाजता एक आणि सात वाजता दुसरी अशी तासिका लाईव्ह होणार आहे. चला bye, see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Hello.